मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे वाखरीमध्ये पालखी तळावर. कार्तिकी वारीनिमित्त हा इथं म्हशीचा बाजार चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. आज दिनांक आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून काय म्हशींच्या काय किमती असतील, पार्ट्या म्हशींच्या काय किमती असतील किंवा लहान रेडे असतील किंवा लहान रेडी असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. साठ हजार. बरं, किती वर्षाची आहे काय?
ते पावणे दोन वर्षाचे.
पावणे दोन वर्षाची आहे. सांगायची किंमत मालकाने साठ हजार रुपये सांगितलेली आहे. किती आणले ते रेड्या?
एकच आहे, एक.
एकच आहे. कुठलं गाव?
जैनवाडीचे.
बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो सात डबल झिरो ब्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो सात डबल झिरो ब्याऐंशी मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या रेडी तुम्ही. ज्यांना कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आणलेत?
म्हणजे पंचवीस आहे त्या मोठ्या घरच्या घ- घरच्या पंचवीस आहेत.
हा, पंचवीस आहेत का? सगळ्या गाभणच गेलेले आहेत.
सगळ्या वेळ झाले.
बरं, आता हे विक्रीसाठी आहेत का आपल्याला दाखवण्यासाठी प्रदर्शनात आणले?
काय, घरच्याच म्हशी आहे त्या, आपल्या मनासारखे पैसे आले तर देऊ.
हां, बरं ठीक आहे. तरी काय आकडा चालू आहे तरी काय?
यांचा आकडा सगळा तीन लाख आहे पुढलं.
तीन लाख आहे फोडणं, त्याच्या आतमध्ये काय फोडणंच का?
कुठलं पाच लाख सहा लाख त्या लेवलला हात ही पंढरपुरी म्हशी.
आतनं जी भांडगडच नाही. कुठल्याच जातीला सगळ्या या? पंढरपुरी गवळारू. बरं ठीक आहे, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव बाबा पांढरे वाकडे.
बाबा पांढरे वाकरी. व मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव सत्तर पस्तीस चाळीस एक्केचाळीस.
नव्याण्णव सत्तर पंच पस्तीस चाळीस एक्केचाळीस.
चाळीस एक्केचाळीस.
बघून या तुम्ही, सगळा हा जातीवंत माल आहे. जर कोणाला घ्यायचा झाला तर मालक मालकासोबत संपर्क साधू शकता. आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ह्यांना म्हशी घेऊ शक घेऊ शकता आपण.
पंढरपूर एकच लाख.
हो हो हो. दादा, किती म्हशी म्हशी आणलेत तुम्ही टोटल? पंचवीस म्हशी आणलेत. यात गाभण किती आहेत आणि वेलेले किती आहेत?
गाभण ह्यातल्या दहा गाभण आहेत.
किती? दहा गाभण. बरं, आणि बाकीची वेलेली आहेत का?
बाकी वेलेले.
बरं, रेडे किती आहेत? रेडे रेडे पाच आहेत का?
रेडी पाच आहेत.
सगळे रेडे विक्रीसाठी आहेत का?
त्यातली चार विक्री झाली की घरचे ब्रिडिंगसाठी.
ही ब्रिडिंगसाठी आहे का? आणि बाकीची जी आहेत ती विक्रीसाठी आहेत. बरं, किती घेतात तरी ब्रिडिंगसाठी काय? अकराशे रुपये. जागेवर का बाहेर कसं?
घरी जागेवर आणलं तर.
जागेवर आणलं तर अकराशे रुपये. बरं, कुठल्या जातीला रेडा आहे तो हा धरलेला आहे? प्युअर पंढरपुरी. नाकाडामध्ये आहे का? नाकाडामध्ये येतोय, तुम्ही बघून घ्या. बरं ठीक आहे, काय रेंज चालू आहे तरी मशीनच्या?
आता ती दोन म्हशी बघा साडे लाखाला मागते ती मागते लाखाला मागते.
साडेआठ जोडी, साडेआठ लाखाला जोडी मागतेत म्हणतेत.
झूम करून जावा जरा.
बरं, तुम्ही बघून घ्या. आता म्हशी भरपूर आहेत, त्यामुळे काय नीट कुठली म्हशी आहे ती नीट दाखवता येणार नाही. मग काय दिले नाही का तुम्ही?
नाही, अकरा लाख रुपये आले देणार देणार.
मग काय अपेक्षा काय? अकरा लाख रुपये आले तर देणार. बरं ठीक आहे, आपलं नाव आणि पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
आकाश सीताराम कोळी,
आता आकाश सीताराम कोळी, रा राहणार अकोला, तालुका मंगळवेढा.
राहणार अकोला, तालुका मंगळवेढा.
मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास.
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कमीतला कमी काय आकडा आहे?
काय लाख, सव्वा लाख, दीड लाख.
बरं, त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला? कुठल्या जातील येतात सगळ्या म्हशी या?
प्युअर पंढरपूर आहे.
प्युअर पंढरपुरी गवळारूमध्ये. ठीक आहे, बघून घ्या. अशा जर अशा जर जातीवंत माल जर कोणाला घ्यायचा झाला, तुम्ही बघून घ्या म्हशी, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
पलीकडे एक दाखवा तिथे.
बघून घ्या म्हशी बोरीमध्ये. ठीक आहे, चालेल, ओके. तिचे मालक कोण?
हा मी
बरं, आणि घेणारे कोण? कुठलं गाव?
मिरज.
मिरज. नाव काय आपलं?
सुशांत हवे.
एकच रेडी घेतली आहे का? अजून काय घेणार आहे का तुम्ही? किती घेणार आहेत तरी काय?
तसं काय नाही, माल भेटला तर घ्या.
माल चांगला ला दिसला किंवा पसंत पडला तर घेणार. बरं, आपण म्हशी रेडे रेडी किती आणली होती?
आपण दहा रेडी आणल्या होत्या.
दहा रेड्या. त्यातल्या विक्री किती झाल्या?
विक्र्या सहा रेडी झाली.
बरं, बाकीचे शिल्लक राहिलेत. हाल्या किती काय आणले होत्या?
खाली दोन आणली.
विक्री झाली का आहेत?
एक दिला, एक आहे.
एक दिला, एक आहे. आणि म्हशी नाही का आणली होती?
मशीन आहे पण
आणलेली होती नाही का?
नाही आणली.
बरं, आपलं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर द्या.
शिवाजी नागणे, मंगळवेढा.
शिवाजी नागणे, मंगळवेढा.
शहात्तर वीस चोवीस पंचवीस शहात्तर.
शहात्तर वीस चोवीस पंचवीस शहात्तर. पत्ता आपला सांगितलं.
मंगळवेढा.
आणि इतर वेळेस जर कोणी जर फोन केला तुम्हाला तर काय तर मटेरियल मिळून जाईल तुमच्यापाशी. बरं ठीक आहे, बघून घ्या. या अशा प्रकारे या कार्तिक वारीमध्ये या रेडीची विक्री झालेली. केवढ्याला व्यवहार झाला काय?
रेडी चौतीस हजाराला व्यवहार झाला.
चौतीस हजाराला व्यवहार झालेला आहे. किती महिन्याची, वर्षाची काय?
ते सतरा महिन्याचे.
सतरा महिन्याची का? जरा रेडी दाखवू आपण. सतरा महिन्याची रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारे या कार्तिक वारीमध्ये हिचा व्यवहार झालेला आहे. तर ज्यांना कोणाला असे रेडी असतील, म्हशी असतील किंवा हाल्या घ्यायचे झाले, मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण फोन करू शकता.
बर.
सांगायला एकवीस आहे.
एकवीस. किती वेंदा ही?
पहिला रोय.
पहिला रूममध्ये येते. मालकाने एकवीस सांगायची किंमत सांगितलेली आहे. बरं, दाताला कशी आहे आता ही?
दाताला यार चौशे.
चौशी. साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला?
दहा बारा दिवस येईल.
दहा बारा दिवस गेल का? तरी तुमच्या माहितीने किती दूध देईल तरी?
दूध पहिल्यांदा तरी आठ लिटर निघेल चार.
आठ लिटर निघेल, म्हणजे चार चार एका टायमाला. बरं, सोडायची काय सांगता येईल?
होईल कमी जास्त.
व्यवहाराला काय तर करचाल. किती दिवस आहे तुम्ही अजून इथं? दोन दिवस आहे का? अजून दोन दिवस आहेत. जर असा कोणाला माल, किती आणलेत म्हशी म्हणलं?
वीस वीस आणलेले होते, दातले दहा दिलेत आणि दहा राहिलेले आहेत.
दहा दिले, दहा राहील.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मला आपला.
ऐंशी दहा पाचशे तेवीस पाचशे.
ऐंशी दहा पाचशे तेवीस पाचशे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी कोणाला घ्यायची झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगता हिची प्राईस एक चाळीस.
एक चाळीस.
किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा आहे, चार दात.
दुसऱ्यांदा आहे. मालकांनी एक चाळीस किंमत सांगितलेली आहे. चार दात आहे दाताला. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
नऊ लिटर.
नऊ लिटर चाललेली आहे. बरं, सोडायची काय सांगताय?
देऊ की कमी जादा
हिशोब हिशोबात काय तर करचाल. बरं ठीक आहे. दुसऱ्याची काय सांगताय? हां, हिचं काय सांगताय?
हे एक पस्तीस.
एक पस्तीस. ही किती?
चार दात आहे.
चार दात आहे का?
हा, दुसरा आहे.
वेत किती व्हायचं? बरं, तरी व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
दहा दिवस.
पहिल्या रोला किती चालली आहे?
नऊ लिटर.
नऊ लिटर चाललेली. आणि हिचं
ही सात महिने गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे का? किती वेंदा ही?
पहिला रोय, दोन दात आहे.
पहिला रोज दोन दात आहे. ही सात महिन्याची गाभण आहे. हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
ही आता सात महिने म्हणजे तीन महिने टाइम आहे.
तीन महिने टायमिंग आहे. बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. साधारण तुमच्या माहितीने किती दूध दिली हिनं?
पहिल्या रोला पेल की चार चार लिटर.
पर चार चार लिटर पिळेल. बरं, हिची काय प्राईस म्हणलं?
हिचं नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. हिचं काय सांगताय?
हिचं एक चाळीस.
एक चाळीस. हे किती वेंदा आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बघून घ्या. हिला व्यायला साधारण काय वेलेली आहे?
वीस दिवस टाइम आहे.
वीस दिवस टायमिंग आहे का? बरं, तिसऱ्यांदा आहे म्हणलं ना?
हा, तिसरा.
तरी दुसऱ्याला काही चालली आहे दुधाला ही?
नऊ लिटर चालले.
नऊ लिटर चाललेली. दाताला कशी आता?
आता कडदात पडल्यात.
कडदात पाडलेले आहेत. बरं ठीक आहे. आता ही जी आकडा तुम्ही या मशीनचा सांगितलेला आहे, या आकड्यामध्ये काय तर शंभर टक्के कमी करचाल.
हा, करणार आहे.
बरं, व्यवहाराला बसल्यावर काय तर मालक कमी करतो म्हणलेले आहेत.
व्यवहाराला बसल्यावर काय तर कमी जास्त.
मला पण तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास.
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असा जातीवंत जर खोंडवा कोणाला घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां, सत्तर हजार. किती वेंदा ही?
पहिला
पहिला रोमध्ये येते. सत्तर हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली. दाताला कशी आहे?
दोन दात.
दाताला दोन दात आहे. बरं, सोडायची काय सांगताय?
कमी जास्त.
कमी जास्त काय तर करचाल. ठीक आहे. तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
दोन टाइम सहा सहा लिटर चालेल पहिला.
पहिला रो आहे, दोन्ही टायमाचं सहा लिटर चालेल म्हणते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक. शहाऐंशी झिरो पंचावन्न दोनशे बावीस अठ्ठ्याण्णव. नाव काय आपलं? विनायक यादव, राहणार मंगळवेढा. ठीक आहे, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रोमध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालक तुम्ही पहिली मशीन मालक हेच काटे घेतलेले हातात आणि दुसरे तुम्ही. कुठलं गाव आपलं? कोल्हापूर. बरं ठीक आहे. किती घेतलीत म्हशी?
घेतले.
एक घेतली. मग अजून घेणार आहेत का एकच घेतली? अजून घेणार आहे. बरं ठीक आहे. अं, केवढ्याला झाला मालक व्यवहार काय?
हा व्यवहार नव्वद हजार रुपयाला.
नव्वद हजाराला झाला. किती वेळ त्याची म्हशी आहे काय?
ही दुसऱ्या वेत आहे.
बरं, तिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे काय?
ते आता वरचे दहा दिवस राहिले.
वरचे दहा दिवस राहिली तिथं. पहिल्या रोला काही चालली तरी दुधाला ही?
पहिला रोल चालली दोन टाइम.
किती?
नऊ.
नऊ चाललेली आहे दोन टाइम. आता किती आणली टोटल म्हशी?
टोटल आपण पंचवीस
बरं, त्यातले किती विक्री झाली काय?
तेरा मशीन.
तेरा म्हशी विक्री झालीत, बाकीची राहिलेली आहेत. बरं चालते सर, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद सदुसष्ट बावीस तेहतीस
नव्वद सदुसष्ट बावीस ते तेहतीस सदोतीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हैस जरा दाखवू. तर तुम्ही बघून घ्या, अशा प्रकारची ही कोल्हापूरला ही म्हैस विक्री झालेली आहे. आणि ज्यांना कुठं अशा म्हशी जातीवंत घ्यायच्या झाल्या गावरांमध्ये, क्रॉसमध्ये असतील किंवा रिंगवाले असतील, आपण अं, म्हशी इथं येऊन बाजारात खरेदी करू शकता. मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. काय सांगता हिचं? अडीच लाख. थोडा जरा किती वेंदा आहे? पहिला रूममध्ये येते. मालकांनी सांगायची किंमत अडीच लाख रुपये सांगितलेली आहे. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
अजून अकरा तारीख आहे वासराला वरलं दिवस आहे.
अकरा तारीख आहे म्हणतात, अजून दोन दात आहे म्हणतात. वेळेला साधारण किती टायमिंग म्हणलं?
अजून बा- बारा तेरा दिवस गेले.
बारा तेरा दिवस गेले म्हणतात. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगते दादा? चेहरा इकडे कर.
ए तोंडाने इकडे वासराला
सोडायची काय सांगताय?
दोन लाख पर्यंत द्यायचं, वर तीन लागली की देऊन टाका.
वर शेंडी लागली तर देऊन टाकायचं. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
नव्याण्णव सहा हजार पंधरा एकोणसाठ.
नव्याण्णव सहा हजार पंधरा एकोणसाठ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पत्ता कुठला आपला?
आता हेच पत्ता टाकायचा.
बरं बरं. किती दिवस आहे अजून?
आ, दोन दिवस आहे.
दोन दिवस आहेत अजून मालक. तर ज्यांना कोणाला अशा या जातीवंत म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हे आठ महिन्याचे आहे आता, दहा तारखेला आठ महिने आहेत.
दहा तारखेला आठ महिने होते.
हा, ते चौथ्यांदा आता.
बरं, किती वेंदा ही? चौथ्यांदा आहे. काय सांगताय किंमत याची?
एक साठ सांगतो.
एक साठ, चौथ्यांदा आहे.
हा, चौथ्या.
तरी तिसऱ्या वेताला काही चालले दुधाला?
बारा लिटर दोन टायमा.
बारा लिटर चाललेली आहे. दाताला कशी आता ही?
जुळे जुळे.
जुळलेली आहे. पलीकडली काय सांगताय?
पलीकडले ते दोन पंच्याहत्तर सांगतो.
दोन पंच्याहत्तर. बर, पंधरा दिवसात येईल.
ते आता पंधरा दिवसात येईल आता.
हे किती वेंदा आहे?
हा, आता ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तर कास दाखवतो एक.
सोळा लिटर दूध पिळे आपण.
सोळा लिटर पिळलेली आहे.
हा हा, दुसऱ्याला आहे काय?
बरं, म्हणजे दुसऱ्याला.
सावळ सावळ, हा सावळ.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या.
हे जुळे जुळे.
ठीक आहे. ही दाताला कशी आहे? चुळलेली आहे का? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आता ह्या जी तुम्ही आकडा सांगितलेला आहे, या आकड्यात काय तर कमी करचाल की तुम्ही?
कमी जास्त.
बरं, ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
लातूर.
लातूर. बरं, ठीक आहे, चालतंय. किती दोनच म्हशी आणलीत का?
दोन दोन हजार.
मला मोबाईल नंबर द्या आपला, नाव सांगा.
गवळी, अठ्ठ्याण्णव तेवीस शेहेचाळीस झिरो एक पंचावन्न.
अठ्ठ्याण्णव तेवीस शेहेचाळीस झिरो एक पंचावन्न. काय मागणी आली का आत्तापर्यंत?
आता आली तुम्ही.
आत कवा आलाय तुम्ही?
हा, आम्ही पटाले.
पाट्टा अजून किती दिवस आहे?
उद्या एक दिवस.
एक दिवस. बरं, ठीक आहे, चालतंय. ज्यांना कोणाला अशी शिंगाळू म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल. मला किती म्हशी आणलीत आपण?
दोन आणले.
दोन आणलीत का? बरं, किती वेळ किती वेळ त्याची या दोन्ही?
ते पहिला रोज, ते तिसऱ्यांदा.
ही पहिला रो आणि ही तिसऱ्यांदा. काय सांगताय पहिला रोजी?
एक ऐंशी.
बरं, आणि ही जी तिसऱ्याची?
अडीच.
बरं, आता ही तिसऱ्या वेत आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
एक महिना.
एक महिना घेईल का?
म्हणजे आता दहावा चालू आहे.
दहावा चालू आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
दुधाला प- दहा लिटर चालली दोन टाइम.
दुसऱ्या वेताला.
हा.
बरं, ठीक आहे. आणि दाताला कशी आहे ही?
हे जुळले.
जुळलेली आहे का? बरं, ठीक आहे. आता अं, गाडीच्या पाठीमागं पळणारे म्हशी आहेत.
पळणाऱ्या म्हशी. हा.
आता ह्या ज्या तुम्ही किमती सांगितलेल्या आहेत, त्या किमतीत काय तर कमी करचाल की तुम्ही?
हा, थोडं आल्यावर कमी झालं.
बरं, ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
घरनंकी.
घर कुठं आले?
मंगळवेढा तालुका घर.
घरनंकी, मंगळवेढा तालुका का? बरं, ठीक आहे.
हा.
मला मोबाईल नंबर द्या आपला.
शहाऐंशी ट्रिपल झिरो एकशे पंचवीस अकरा.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जरा हिला मारता कास दाखवू आपण जरा ही जी तुम्ही बघून घ्या.
कास वगैरे बघून घ्यायची. तिसरे वेत आहे. तर ज्यांना कोणाला अशी या म्हशी घ्यायची झाली पहिला रो आणि तिसऱ्या वेताच्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं अडीच लाख.
अडीच लाख रुपये सांगतो सर.
किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा आहे.
बरं. आणि ही दुसऱ्यांदा सहा दाती आहे.
साय दाती.
आणि हिचं
ही ही आहे ती दोन लाख रुपये सांगतो.
दोन लाख. आणि ही ही पहिला रो आहे का?
पहिला रोय सर, बघा ती. हा, चार दात पहिला.
चार दात पहिला रो आहे. व्यायला किती टायमिंग आहे हिला?
यायला एक महिना टायमिंग आहे सर.
महिनाभर. आणि ही काय सांगताय?
His his दीड लाख रुपये सांगतो सर.
बरं, ही किती वेंदा आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
दुसऱ्या त्याला अकरा लिटर झाले दोन टायमाला.
कशी आहे दाताला?
दाताला संपले सर.
बरं, आता हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
तिला यायला आठ दिवस सर, आठ दहा दिवस टायमिंग आहे.
आठ दहा दिवस गेल का? आता ही जी आकडेवारी तुम्ही सांगितली या आकड्यात कमी करसाल की तुम्ही काय?
होय सर, बोला. समोर समोर आलं करू की.
बरं, कुठलं गाव आपलं?
सरकोली तानाजी भोसले.
सरकोली. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहाशे सत्तावन्न सहाशे सत्तेचाळीस
सत्त्याण्णव त्रेसष्ट सहाशे सत्तावन्न सहाशे सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशा जर म्हशी कोणाला घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगता हिचं?
सांगायला दीड लाख रुपये.
सांगायला दीड लाख रुपये. किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. दीड लाख रुपये सांगायची किंमत सांगितलेली. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? दहा बारा दिवस गेल का? तरी दुसऱ्याला किती चालली आहे?
बारा लिटर चालली, बारा
बारा लिटर. दाताला कशी आहे आता? चार इकडे कर. दाताला कशी आहे?
गडवर आली.
कडेवर आलेली आहे. बरं, सोडायची किंमत काय सांगतोय?
देऊ की बसल्या जवळ जवळ काय
बरं, किती आणलेत म्हशी टोटल?
आठ नऊ आहेत म्हशी.
आठ नऊ. गाभण किती आहेत? वेलेले किती आहेत?
अं, दोन वेलेले आहेत.
बरं, आणि बाकीचे गाभण काय किंमत चालू आहे तरी?
अं, लाख ऐंशी असं आपल्यावर सात आठ लाखापर्यंत म्हशी आहे.
सात आठ लाखापासून म्हशी आहेत. बरं, ठीक आहे. म्हणजे आकडा तू जी सांगताना जी सांगितलेला आहे त्यात काय तर कमी करशील, ते चुकून शब्द गेलेला आहे सात आठ लाखाचा. ठीक आहे, एक लाखापासून यांच्या पशी म्हशी आहेत. मला मोबाईल नंबर दे.
बहात्तर शहात्तर एकोणीस पंधरा एकोणसाठ.
बहात्तर शहात्तर पंधरा.
बहात्तर शहात्तर एकोणीस पंधरा एकोणसाठ.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर असा जर माल कोणाला घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.